Good morning मित्रांनो. आता आज झाली आपली ब्लॉगची सुरुवात सुरू. आता सगळे पाहुणे चालले आपले घरचे सगळे गावाला आणि दुसरं जाऊ दे, आयुष आहे आज, बघू आता समोर. मी काय म्हणतात, आलो घ्यायला आपण व्हिडिओ करतो, दुसऱ्या मोठ्या नाही विश करावं. Thank you Daman. अरे
धन्यवाद धन्यवाद
आता आलोकून पार्टी आज, आलोकून पार्टी आज, आलोकून पार्टी आहे ना आलोक भाई?
धन्यवाद.
मम्मी आलोकून पार्टी आज, आज थांबा लागते भाई राव, पार्टी आज. इकडे बाबा, इकडे बा, इकडे तो व्हिडिओ काढतो. बर्थडे बॉय, बर्थडे बॉय इकडे बाय, बर्थडे बॉय इकडे बाय, बर्थडे बॉय पार्टी आहे. मी पोहे खायला काय आली मग तुला दे ना याच्याकडून पार्टी. ए बाई, उप उपवासाचं खायला मी बाय, पाहुणे आहेत ना रे उपवासाचे ते. मग दोन तीन मिरच्या अजून टाक ना जास्त आम्ही. हां तर मग ए बर्थडे बॉय पार्टी. बघा काका काका काकू निघाले आमचे. काका बाय करा रे आयुष, बाय करा, बाय बाय आयुष, बाय करायचं, बाय बाय.
पैसे राहिलेले मला.
मामा गेले, मामा गेले, मामा मामा निघले, तनू निघली, bye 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 bye. गाडी बापरे, बड्डे बॉयची सोय काय का तुम्ही सगळे?
तर काय खेळत
बड्डे बॉय पार्टी आहे की नाही पण आज?
पार्टी पिक्चर पाहायला पुष्पा
हां पार्टी गिटी आहे की नाही रे?
अरे भाई काहीच करू नका आता.
बापरे, बड्डे बॉय आयुष लोक आहे की नाही?
पुष्पा पुष्पा पिक्चर पाहायला जाणार पुष्पा.
तू मग फुकट काय लाग काय मशाज?
माहित नाही राय, त्यानं मशीन आणली म्हणे, मी बांधलीच करतो म्हणे. म्हणला ना का तू?
नाही ना,
मग मशीन घेऊन कोण होतं इथं?
गाडीची नाही, तुझ्या गाडीची फाडली ती नाही बाई.
हे असं करायचं असते का रे?
हे हे दुरुस्त कोण दे गाडीचं आता,
मला कुठं फाडली
हा,
तूच फाडली ते. तूच आयुष यानंच फाडली ना, यानंच फाडली ना आयुष?
ते बघ, ते व्हिडिओ काढायला याला युट्यूबला व्हायरल कर. आज संध्याकाळी तुला
मला माहिती.
मी पाहिलं नाही का बघ, हे तूच फाडली पैसे.
हे तूच पडलेली आहे.
तुझ्या पप्पाचा नंबर सांग काय.
हा,
मला कुठं फाडली पण
तू पाहिलं ना मी पग तुझ्या बसला होता ना तू आत्ता.
पण तो नंबर तर दे.
मग फाडली कुठं?
हे काय हे फाडली तू?
हे ते दाखव याला.
ते बघ, ते बघ, ते बघ, बापरे किती मोठी शीट फाडली बे तू.
हे बघ, आपली गाडी नवीन आहे ना.
मग कवर फायदे त्याला, कवर नाही त्याला.
वर काची कोण म्हणते फाडायची नाही ना ती.
हे म्हणाला माझ्या पप्पाची मित्राची गाडी आहे.
हा हो रे, बाबाचा नंबर दे.
फाडली कशाला तू?
मला कुठं फाडली?
जाऊ दे, त्या आम्हाला पप्पाचा नंबर
पप्पाचा नंबर सांग, चल मी आता व्हिडिओ कॉल करतो, पप्पाचा नंबर सांग.
मग फाडली कुठं सांग ना.
त्या पप्पाला बोलतो आम्ही काय बॉस ते.
सांग बाबा, बाबाचा नंबर सांग.
सांग तर सर, फाडली कुठं सांग.
हे काय दिसत नाही का ते कोपऱ्यात नाही तू?
तू नंबर तर सांग, जाऊ दे, ते आपण डिसाईड करतो फाडली नाही फाडली. बाबाचा number सांग.
Nine one seven double five double zero double nine seven one seven double five double zero double nine seven nine one seven double five double zero double nine seven double zero double.
nine one, आरामाने सांग ना भावा. Seven double five.
हे बघा मित्रांनो, हे दोघं किती मस्त भांडणं गायले बघा हे दोघं.
मी काय केलं का तुला? केलं का तुला?
<laughs> अरे झालं काय नेमकं झालं काय?
मी काय करता का हे ना, मी अशी बसली होती.
नाही. हां.
हे म्हणे श्रीखंड आणायचं.
हां.
माझं नाव मधात घालत होतं, मम्मीचं नाव मधात घालत होता.
मग भांडणं कशी काय लागली बे?
मग असं असं करत होता आणि पाठीने का असं बोट घुसवलं असं.
हां, बरं करा भांडणं करा, मी इकडे बघतो काय नाही. खाऊ झालं का आपलं?
हो, झालं.
खिचडी.
खिचडी, कढी.
बघू द्या खिचडी.
खिचडी.
कढी पण केली.
हो.
आता भजे पण खायचे.
आता भजी करायची, कढी.
वा वा, कोण जिंकलं भाई? जिंकलं कोण बे? <laughs> बरं थांब थांब, आता व्हिडिओ. मस्त भांडणं काय की नाही, दोघं तिघं मस्त खतरनाक भांडणं काय. अरे थांबा एक मिनिट थांबा. अरे थांबा, अरे मारू नको. एक मिनिट थांब. अरे थांब एक मिनिट. हे बा मस्त भांडणं करायला मित्र हे. आज तुम्ही काय म्हणता, तुला काय बोला?
लाईक और subscribe.
चला मित्रांनो संपवतो.
Like, share and subscribe.
चला हे संपवतो आजचा ब्लॉग. मी उद्या बघू. आपला उद्या जायचं हॉटेल बी सुरू करायचं आहे. जय महाराष्ट्र. हे मस्त भांडणं करायला.